प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम संपलेली आहे. आज मतमोजणी झाली. ह्या मतमोजणीमध्ये काहींना अपेक्षित तर काहींना अनपेक्षित असा निकाल लागला. अपेक्षित निकाल लागला तो आमदार शरददादा सोनवणे यांना आणि अनपेक्षित निकाल लागला तो भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना. या तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांनी या निवडणुकीमध्ये खूप मेहनत घेतली. सर्वच्या सर्व जागांवर उमेदवार उभे केले होते. एका जागेवर मात्र त्यांनी अपक्षांना पाठिंबा दिला होता. शिवसेनेला सगळ्या ठिकाणी उमेदवार उभे करता आले नाही. भाजपलाही अत्यल्प ठिकाणी उमेदवार उभे केले. त्याचबरोबर काँग्रेसने सुद्धा उमेदवार कमी उभे केले होते आणि शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी देखील उमेदवार उभे कमी केले होते. माजी आमदार अतुल बेनके यांना या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश येईल अशा प्रकारची अपेक्षा होती. नगराध्यक्षपदासाठी त्यांनी एकाच कुटुंबामध्ये दोघांना उमेदवारी दिल्यामुळे त्याचा फटका बसला का? त्याचबरोबर डॉक्टर शेवाळे यांच्या शेफाली शेवाळे यांना उमेदवारी न दिल्याचा फटका बसला का? अजित पवारांच्या सभेचा कितपत फायदा झाला? एकनाथ शिंदेच्या सभेचा शरद सोनवणे यांना कितपत फायदा झाला? किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमदार शरद सोनवणे यांनी जमीर कागदी यांना हाताशी धरून काँग्रेस पक्षाची उमेदवारी देऊन नगराध्यक्षपदाची मतं राष्ट्रवादीकडे काँग्रेसकडे जाणारी त्यांनी थोपवली आणि हिंदुत्वाची मतं त्यांच्याकडे अधिकची घेतली आणि म्हणून सुजाता काजळे या ठिकाणी जुन्नरच्या नगराध्यक्ष झालेले आहे. 375च्या आसपास त्या मतांनी, मला वाटतं 382 मतांनी त्या विजयी झालेल्या आहेत. आता हा त्यांचा विजय ऐतिहासिक मानला जातो या अर्थाने, कारण मधुकर काजळे यांची खूप वर्षांची इच्छा होती. मागच्या वेळेला त्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यांची संधी हुकली. त्याच्या अगोदरही नगरसेवकामधून त्यांना नगराध्यक्ष होता आलं असतं, परंतु काही नेत्यांना वाटलं मधुकर काजळे आपल्याला डोईजड होईल, त्यामुळे त्यावेळेसही त्यांची संधी हुकली. यावेळेस मात्र त्यांच्या पत्नीच्या रूपाने म्हणजे सुजाता काजळे यांच्या रूपाने त्यांना जुन्नरचे नगराध्यक्ष होण्याची काही प्रमाणात संधी मिळालेली आहे. आता या निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागला आहे आपण थोडंसं त्याच्यावर प्राथमिक चर्चा करूया. यामध्ये शिवसेनेच्या सुजाता मधुकर काजळे ह्या 382 मतांनी विजयी झालेले आहेत आणि नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर त्या बसणार आहेत. प्रभाग क्रमांक 1मध्ये राजश्री खोंड या 763 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांचा पक्ष आहे शिवसेना शिंदे गट. मंदार बुट्टे हे तब्बल 688 मतांनी विजयी झालेले आहेत. ते शिवसेना शिंदे गटाचे आहेत. प्रभाग क्रमांक 2मध्ये अलका फुलपगार ह्या विजयी झालेले आहेत. ते शिवसेना शिंदे गटाचे आहेत. त्यांना देखील मतदान 869 पडलेलं आहे. प्रशांत सराईकर हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. त्यांना 671 मतदान मिळालेलं आहे. प्रभाग क्रमांक 3मध्ये राहीन कागदी हे काँग्रेस पक्षाचे नगरसेवक विजयी झालेले आहेत. त्यांना मतदान मिळालेलं आहे 815. अकीब इनामदार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. त्यांना मतं मिळाली 1003. प्रभाग क्रमांक 4मध्ये सुवर्णा जाधव या शिवसेनेचे उमेदवार 1157 मतं मिळाली. त्याचबरोबर मयूर शिवाजी महाबरे हे सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे आहेत. यांनाही 1425 मतं मिळाली. प्रभाग क्रमांक 5मध्ये अनुजा पातुरकर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार होत्या. त्यांना 665 मतं मिळाली. समीर पुरवंत शिवसेना शिंदे गटाचे यांना 660 मतं मिळाली. प्रभाग क्रमांक 6मध्ये भाजपाचे अनिल रोकडे 657 त्यांना मतं मिळाली. अपक्ष उमेदवार वैष्णवी पांडे यांना 567 मतं मिळाली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा पाठिंबा घेतला होता. प्रभाग क्रमांक 7मध्ये अंजली शिंदे शिवसेना शिंदे गटाच्या 569, सॉरी, 559 त्यांना मतं मिळाली. नरेंद्र तांबोळी हे भाजपचे उमेदवार होते, त्यांना 460 मतं मिळाली. प्रभाग क्रमांक 8मध्ये रुपाली परदेशी या शिवसेना शिंदे गटाच्या यांना 619 मतं मिळाली. प्रभाग क्रमांक 9मध्ये सना मंसुरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना 986 मतं मिळाली. सय्यद मोहम्मद साकी काशीद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना 879 मतं मिळाली. प्रभाग क्रमांक 10मध्ये अब्दुल वाजिद इनामदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना 788 मतं मिळाली आणि मुमताज बानो जब्बार खान पटेल 771 एवढी मतं त्यांना अपक्ष म्हणून मिळालेली आहेत. नगराध्यक्ष हा शिवसेना गटाचा झालेला आहे आणि यामध्ये पक्षीय बलाबल पाहता शिवसेना शिंदे गटाला 8 जागा मिळाल्या, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 6 जागा मिळाल्या, भारतीय जनता पक्षाला 2 जागा मिळाल्या, राष्ट्रीय काँग्रेसला 1 जागा मिळाली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 1 जागा मिळाली आणि अपक्ष म्हणून 2 जागांवर विजय मिळालेला आहे. जुन्नरची ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली. आमदार शरददादा सोनवणे यांनी सुरुवातीपासून चांगल्या प्रकारे व्यूहरचना केली होती. सुरुवातीला त्यांनी भारतीय जनता पक्षाला चुचकारण्याचा प्रयत्न केला, त्यांना थंड ठेवण्याचा प्रयत्न केला, आपण एकत्र लढू अशा प्रकारचा प्लॅन केला. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने गाफील राहिला आणि त्यांनी उमेदवार कमी तयार ठेवले होते. ऐनवेळी दोघांचं जुळलं नाही आणि शिवसेनेने या निवडणुकीमध्ये बाजी मारलेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमदार शरद सोनवणे यांनी जमीर कागदे यांना हाताशी धरून, म्हणजे जमीर कागदे यांना काँग्रेस पक्षामध्ये पाठवलं. अर्थात ते असं म्हणणार नाही आम्ही पाठवलं वगैरे काय, शेवटी हा तांत्रिक मुद्दा वेगळा आहे, परंतु जमीर कागदी काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून ते स्वतः नगरसेवक पदासाठी उभे राहिले, नगराध्यक्ष पदासाठी एक महिला उमेदवार दिला. मुस्लिम बांधवांची मतं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे जाऊ नये याबाबतचा त्यांनी प्रयत्न त्यांचा होता आणि म्हणून मुस्लिम मतं थोपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते यशस्वी झाले. 382 मताधिक्य घेऊन सुजाता काजळे हे जुन्नरच्या नगराध्यक्ष झालेले आहेत. आता सुजाता काजळे जुन्नरच्या नगराध्यक्ष झाल्यामुळे शिवसेनेची ताकद आपोआपच वाढलेली आहे. आमदार शरद सोनवणे अपक्ष म्हणून निवडून आले, ते नंतर शिवसेनेमध्ये गेले, त्यांच्या आमदारकीवर ऑब्जेक्शन घेण्यात आलं, ते आता म्हणतात मी अपक्ष आहे. एक तांत्रिक मुद्दा तो आहेच आहे. त्यांच्या आमदारकीची त्यांच्यावर जी टांगती तलवार आहे ती देखील कायम आहे. 2-3 म्हणजे 3-3.5 महिन्यामध्ये याबाबत विधानसभेच्या अध्यक्षांना तो निर्णय घ्यावा लागणार आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यावर जे काय होईल ते होईल, तो भाग वेगळा, परंतु एक निश्चित आहे, जुन्नरच्या या निकालामुळे जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेचे जे शिवसेना आहे, धनुष्यबाण खिचकेतान यांना चांगल्या प्रकारचा स्कोप मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस मात्र बॅकफुटवर गेली. त्याचं कारणसुद्धा माजी आमदार अतुल बेनके हेच असावेत असं काही अंशी वाटतंय. मयूर पवार यांना त्यांनी जाऊन द्यायला नव्हतं पाहिजे. अर्थात मयूर पवारांचे सुद्धा अगोदरच सगळं बी प्लॅन तयार होता. अतुल बेनकेंनी त्यांना रोखण्याचा खूप प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळा सदाकाळ यांना त्यांनी सोबत ठेवायला हवं होतं, तर त्यांना उमेदवारी दिली असती. पापा खोत यांच्या कुटुंबामध्ये नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली असती आणि जर इथं बाळा सदाकाळा संधी दिली असती तर तो एक फायदा झाला असता. किंवा जर शेवाळे यांच्या घरामध्ये जर उमेदवारी दिली असती, शेफाली शेवाळे, तर कदाचित चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. अर्थात शेफाली शेवाळे यांना जर उमेदवारी दिली असती तर पापा खूप नाराज झाले असते. या सगळ्या अडचणींची कसरत करत अतुल बेनके यांनी या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे प्रयत्न केला. अर्थात निवडणुकीला कार्यकर्ते लागतात, पैसे लागतात, सगळी यंत्रणा राबवावी लागते. परंतु दुर्दैवाने माजी आमदार अतुल बेनके यांना अवघ्या 6 जागांवर यश मिळालेलं आहे आणि शिवसेनेला जास्त जागांवर यश मिळाले. अर्थात नंतर खालची उपनगर म्हणजे उपनगराध्यक्ष कोणाला करायचं, अपक्ष कोणाला मदत करतात, उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणाला मदत करते, काँग्रेस कोणाला साथ देते, अपक्ष कोणाला साथ देते, हे भविष्यकाळामध्ये ठरणार आहे. शिवसेनेला जास्त जागा मिळाल्यामुळे याचा परिणाम आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर होऊ शकतो. जुन्नर तालुक्यामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांची ताकद वाढलेली आहे. माजी आमदार अतुल बेनके काही प्रमाणामध्ये बॅकफुटवर गेलेले आहे. भविष्यकाळामध्ये दोन राष्ट्रवादी काँग्रेस जर इथं एकत्र आले तालुक्यामध्ये आणि एकत्रपणे लढले तर काहीतरी करू शकतात, परंतु तसं झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही काँग्रेसला धोक्याची घंटा आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची सुद्धा परिस्थिती तशीच काहीतरी आहे. काँग्रेस पक्षाने सुद्धा वेगळ्या भानगडीत पडू नये. महाविकास आघाडी यांनी महाविकास आघाडी करण्यापेक्षा दोन राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना काँग्रेस एकत्र आणि नंतर इकडे भारतीय जनता पक्ष एकत्र होईल किंवा शिवसेना काय करेल ते, परंतु सिंगल सिंगल लढले तर अपयश येऊ शकतं. राष्ट्रवादी काँग्रेस, माजी आमदार अतुल बेनके, आपण सतर्क राहा, पाहून खेळू नका का खेळून पाहता हाही प्रश्न शिल्लक राहतो. नेहमी माणसाने पाहून राजकारण करावं, खेळून राजकारण करू नये. माजी आमदार अतुल बेनके यांनी ह्या निवडणुकीमध्ये भरपूर प्लॅन चांगला करायचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्यांना अपयश आलं. अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं म्हणतात आणि निवडून आलेल्या लोकांच्या डोक्यामध्ये हवा जाते. जिल्हा परिषद निवडणुकीला विद्यमान आमदार शरददादा सोनवणे आम्हीच बाजी मारणार अशा प्रकारची सिंहगर्जना करू शकतात. माजी आमदार अतुल बेनके यांनी पराभवाची आत्मचिंतन करून जर चांगलं प्लॅन केलं तर जिल्हा परिषदेमध्ये ते चांगल्या प्रकारे जागा मिळू शकतात. अर्थात ते प्लॅन कसं करतात हे महत्त्वाचं आहे. या जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीचा परिणाम निश्चित पंचायत समिती जिल्हा परिषदेवर होणार आहे. आत्ताच काही इच्छुक मंडळी शरद सोनवणेंना संपर्क करू शकतात, आम्हाला तुमच्याकडनं उमेदवार द्या असेही म्हणू शकतात. परंतु अतुल बेनके सुद्धा काही कच्च्या गुरुचा चेला नाही, ते सुद्धा चांगल्या प्रकारचं प्रयत्न करतील, झालेल्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतील. परंतु जुन्नर नगर परिषदेची ही निवडणूक अनेकांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. जुन्नरकरांचा अंदाज शेवटपर्यंत कोणालाही तसा आलेला नाही. विघ्नहर टाइम्सने सांगितलं होतं की जुन्नरचा नगराध्यक्ष हे काजळे होणार, म्हणजे शिवसेनेचं होणार. हे बाकीत आपलं खरं ठरलं. खालची जास्त सीटं राष्ट्रवादी काँग्रेसची येतील असं आपण म्हणालो होतो, परंतु तिथं आपण कमी पडलो. 2 सीटं शिवसेनेला जास्त पडली. शेवटी अंदाज हा अंदाज असतो, परंतु नगराध्यक्षपदाचा जो कानोसा आपण जुन्नर शहरामध्ये घेतला होता, हा कानोसा तंतोतंत खरा ठरलेला आहे. मधुकर काजळे कट्टर हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचं मताधिक्य त्याच्यामुळं वाढलेलं आहे. आमदार शरद सोनवणे यांचाही टच त्यांना पथ्यावर पडलेला आहे. इतर काही मंडळींनी त्यांना साथ दिली असेल, काँग्रेसचा सुद्धा हात त्यांच्या मदतीला मिळाला आतल्या हाताने, आणि या सगळ्यामुळे जुन्नर नगर परिषदेची सत्ता शिवसेनेच्या ताब्यामध्ये आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला अवघे 6 जागांवर समाधान मिळवावं लागलेलं आहे. ज्या अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिला होता, म्हणजे ते 7वं सीट ते सुद्धा डळमळीत आहे. या ठिकाणी श्याम पांडे हे सुद्धा म्हणतात मी निर्णय काय घेईल पत्रकारांना विचारून सांगेल मी काय घेईल ते, म्हणजे कदाचित श्याम पांडे वेगळा निर्णय घेऊ शकतात. आता राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप हे राज्यामध्ये एकत्र आहेत. एकंदरीत विचार केला तर जुन्नर नगर परिषदेवर युतीची सत्ता आलेली आहे. महाविकास आघाडी इथं सबसेल फेल ठरलेली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं या निवडणुकीमध्ये पानिपत झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुद्धा फारसं यश मिळवता आलेलं नाही. एखादी जागा मिळवणं म्हणजे फार बहादुरकी मारली असं नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने या तालुक्याचं नेतृत्व काही बदलता येईल का, दुसऱ्या कार्यकर्त्याला काही संधी देता येईल का, असाही प्रयत्न करून पाहायला हवा. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना पांडुरंग पवार आणि एका कार्यकर्त्याचा जो कथित ऑडिओ व्हायरल झाला त्याच्यामुळे सुद्धा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस काही प्रमाणामध्ये बॅकफुटवर गेलेली आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये बारव गटातून देवराम लांडे, त्यांच्या सुनबाई राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यास इच्छुक आहे. सुनीता बोराडे यासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी इच्छुक आहे. परंतु जुन्नर नगर परिषदेचा हा निकाल पाहता ही दोन्हीही मंडळी यावर काहीतरी बी प्लॅन करू शकतात.
एक निश्चित आहे, जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन शिलेदार निवडून गेलेले आहेत. त्यामुळे त्यांची ताकद नाही म्हटलं तरी दोन का होईना, परंतु त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना तरतरी मिळू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला मात्र या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे बॅकफुटवर गेलेत किंवा चांगल्या प्रकारे त्यांना अपयश आलेलं आहे. हे अपयश ते पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पुसून काढू शकतात. अतुल बेनके या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवसेना हे जर एकत्र आले तर ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला रोखू शकतात. आता भारतीय जनता पक्षाला या जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं फसवल्यामुळे यावेळेला भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेच्या जवळ फार जाईल असं वाटत नाही. आमदार शरददा सोनवणे, या निवडणुकीमध्ये तुम्हाला यश आलं असलं तरी डोक्यात फार हवा जाऊन देऊ नका. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक शांत डोक्याने प्लॅन करून लढा. कार्यकर्त्यांचा विचार घ्या, कार्यकर्ते काय सांगतात ते बघा आणि कार्यकर्त्यांच्या सूचनांचं पालन करा, तुम्हाला यश येऊ शकतं. माजी आमदार अतुल बेनके, तुम्ही सुद्धा हलक्या कानाचे राहू नका. कार्यकर्त्यांचा सल्ला घ्या. सोडून गेलेले कार्यकर्त्यांना पुन्हा जवळ करण्याचा प्रयत्न केला. सूरज वाजगे असेल, बाळा सादाकाळा असेल किंवा अन्य काही कार्यकर्ते असतील, तर हे कार्यकर्ते जवळ येत असतील तर याचा फायदा जिल्हा परिषद निवडणुकीला पण होऊ शकतो आणि 2029च्या विधानसभा निवडणुकीला देखील होऊ शकतो. तुमचा या निवडणुकीत पराभव का झाला याचं फार आत्मचिंतन करत बसू नका. 2019ला तुम्हाला आमदार करण्यामध्ये कोणाकोणाचा वाटा होता जरा डोळे झाकून विचार करा आणि भविष्यकाळासाठी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घ्यायची असेल तर या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना एकत्र करा आणि पुन्हा तुम्हाला सक्सेस मिळू शकतो. बघा, पटलं तर घ्या, नसेल तर निर्णय तुमचा आहे. जुन्नर शहरवासियांनो, जुन्नरचे नगराध्यक्ष महिला सुजाता काजळे हे असणार आहेत. कारभार चांगला केला जाणार आहे. आमदार शरददा सोनवणे यांचा त्यांना सपोर्ट असणार आहे. जुन्नर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. जुन्नर शहरात पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. त्याचबरोबर जुन्नर नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार झाला आहे असाही आरोप होतो. जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदर जे इकडचे मतदार तिकडं, तिकडचे मतदार इकडं, हे करण्यामध्ये आमदार शरद सोनवणे यशस्वी झाल्यात, त्याचाही त्यांना फायदा झाला असंही म्हटलं जातं. अर्थात विजय हा विजय असतो. कारण काही असो, ज्यांचा पराभव झालाय त्यांनी अपयश पचवा, जे विजयी झाले त्यांनी हवेत जाऊ नका. जुन्नर शहराचा विकास करायचा असेल तर सगळ्यांना बरोबर घेऊन, हातात हात घालून, विरोधी पक्षाचे जे निवडून आले नगरसेवक यांनाही सोबत घेऊन विकास करू शकता. आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, भाजप नेते आशाताई बुचके, काँग्रेसचे नेते जमीर कागदी ही सगळी मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेली जुन्नर नगरी याचा विकास करण्यासाठी सगळे एकोप्याने राहतील, आपण अशीच अपेक्षा करूया. प्रेक्षको, या आमच्या बातमी संदर्भात तुम्हाला काय वाटतं? बिनधास्तपणे कमेंट्स करा. कमेंट करताना बोगस अकाउंटवरनं कमेंट्स करू नका. काही माथे फिरू बोगस अकाउंटवरनं कमेंट्स करतात आणि आम्ही खूप मोठे आहोत अशी बहादुरकी मारण्याचा प्रयत्न करतात. असो, लोकशाही आहे, कोणी काय करायचं ज्याचा त्याचा विषय आहे, परंतु जे काय करायचं ते स्वतःच्या नावाने करा. जुन्नर शहराचा विकास करण्यासाठी आपण सगळेजण सहकार्य करूया आणि विकासाचा जगन्नाथाचा रथ पुढे नेण्यासाठी विजयी उमेदवारांना साथ देऊया. प्रेक्षक, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.